आता नाही तर कधीच नाही. मोहिते पाटलांनी धाडस नाही केलं तर परत खासदार होणे अशक्य. लोकसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता काही दिवसातच लागण्याची शक्यता आहे. असं असतानाही माढा लोकसभेच्या उमेदवारीचा तिढा अद्याप सुटलेला नाही. महायुतीतूनही उमेदवार ठरला नाही आणि महाविकास आघाडीतूनही उमेदवार ठरला नाही. त्यामुळे माढा लोकसभेतून नक्की कोणाची लढत कोणाबरोबर होणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अशामध्ये मोहिते पाटील व रामराजे निंबाळकर यांनी या उमेदवारीवर आपला दावा सांगितल्याने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी धोक्यात आली आहे. यावर पक्षश्रेष्ठी काय तोडगा काढतायत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जर ही उमेदवारी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिली तर मोहिते पाटील यांचा पत्ता कट होणार आहे आणि भविष्यातील राजकारणाची समीकरणे पाहता आत्ता नाही तर कधीच नाही या वाक्याप्रमाणे मोहिते पाटलांना परत संधी मिळणे कठीण आहे, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. जर आत्ता धाडस करून माढ्यातून निवडणूक लढवली नाहीच तर येणाऱ्या काळामध्ये माळशिरस विधानसभा ही राखीव आहे आणि मोहिते पाटलांना दुसरा कोणताही पर्याय समोर उरत नाही. परत एकदा विधान परिषदेवर अवलंबून राहावं लागणार आहे. त्यातही तीन पक्ष एकत्र आल्यामुळे भविष्यात विधान परिषदेसाठीही रस्सीखेच होणार आहे. त्यामुळे मोहिते पाटलांनी धाडस करून लोकसभा लढवावी अशी कार्यकर्त्यांतून मागणी होत आहे. त्याचबरोबर जरी भाजपमधून उमेदवारी नाही मिळाली तरी राष्ट्रवादी shrad pawar गटातून उमेदवारी मिळवून मोहिते पाटील यांना विजय खेचून आणता येईल असंही बोललं जात आहे. मोहिते पाटलांनी असं केलं तर आणि ते विजयी झाले तर भविष्यात माढा विधानसभेवरही ते shrad pawar गटातून उमेदवारी जाहीर करून तिथूनही निवडून येऊ शकतात. माढा विधानसभेत माळशिरसमधील अनेक गाव आहेत, याचा फायदा त्यांना होईल आणि माढ्याचा खासदार आणि आमदार हा मोहिते पाटील घराण्यातील होईल अशी चर्चा मतदारसंघात मोहिते पाटील प्रेमी करत आहेत. तुम्हाला काय वाटतंय याबाबत नक्की कमेंट करून सांगा.